या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरात गेल्या काही महिन्यांपासून वाढत चाललेल्या अतिक्रमणांच्या तक्रारी लक्षात घेऊन महापालिका प्रशासनाने अतिक्रमण विरोधी मोहिमेला मोठी गती दिली आहे. रस्ते, फुटपाथ, सार्वजनिक ठिकाणे आणि बाजारपेठा या ठिकाणी व्यापारी व नागरिकांकडून वाढत्या प्रमाणात अतिक्रमण केले जात असल्याने वाहतूक कोंडी, पादचारी मार्ग अडणे आणि स्वच्छतेच्या समस्या गंभीर बनल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर आज सोमवार एक डिसेंबर रोजी सकाळी महापालिका अतिक्रमण विभागाने सोलापूर शहरातील अतिवर्दळीचा व मध्यवर्ती अशा किल्लाबाग परिसरात मोठी कारवाई केली. या कारवाई दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूला ठेवलेले खोके, गाड्या उभ्या करण्यासाठी केलेले बेकायदेशीर बॅरिगेड तसेच फुटपाथ अडवणारे साहित्य जप्त करण्यात आले. अतिक्रमणामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. पादचारी मार्ग मोकळे राहावेत, वाहतूक सुरळीत राहावी आणि सार्वजनिक जागा अतिक्रमणापासून मुक्त राहाव्यात यासाठी मनपाकडून सतत प्रयत्न सुरू असल्याचे अधिकारी सांगतात. या मोहिमेचे नेतृत्व महापालिका अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी केले. अतिक्रमण करणाऱ्यांना कठोर इशारा देताना ते म्हणाले की महापालिकेचे नियम तोडून केलेले अतिक्रमण कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही. शहर स्वच्छ, सुरक्षित आणि शिस्तबद्ध राहण्यासाठी येत्या दिवसात कारवाया आणखी तीव्र करण्यात येतील, असा इशारा महापालिका अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिला आहे.